इतरांकडून अपेक्षा ठेवणे बंद करा. बहुतेक वेळा तुमचा अपेक्षाभंग होण्याची शक्यता जास्त असते. माझ्या मनासारखेच झाले पाहिजे असा आग्रह धरू नका, कारण इतरांनी कसे वागावे हे तुमच्या हातात नसते व तुमच्या मनासारखे होण्याची शक्यता अगदीच कमी असते. राग, क्रोध, द्वेष व मत्सर या गोष्टींपासून दूर राहा, कारण यामुळे तुमचेच नुकसान जास्त होत असते. मोह, लोभ या गोष्टींपासून दूर राहा, कारण या गोष्टींचा शेवट कधीच होत नाही. इतरांशी स्पर्धा व तुलना करू नका, कारण या गोष्टी तुमच्या रोजचा जगण्याचा आनंद हिरावून घेतात. वाईट सवयी, विकृती व व्यसन यापासून स्वतःला दूर ठेवा, कारण या सवयी तुम्हाला कधी मागे खेचतील व होत्याचे नव्हते करील हे सांगता येत नाही. अनैतिक गोष्टी, अनैतिक संबंध व बेकायदेशीर गोष्टी यापासून दूर राहा, कारण यात तुमच्या विनाशाचे बीज रोवलेले असते. प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे कधीच शक्य नसते. आपल्या आवाक्याबाहेरील गोष्टींचा विचार करणे सोडून द्या, कारण ज्या गोष्टी आपण बदलवू शकत नाही त्या गोष्टी किंवा व्यक्ती यासोबत तडजोड करणे हाच उत्तम पर्याय असतो. जीवन जगणे ही एक कला आहे व त्यात शहाणपणाला खूप महत्त्व आहे. वरील गोष्टींचा अवलंब शहाणपणाने करा व आपले जीवन सुखी व आनंदी करा.